चला मंडळी, आपली काजूची भाजी फायनली तयार झाली आहे. बघा तर्री बघा कशी सुटली आहे, जबरदस्त झकास झकास झकास. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी कसं आहे, सध्या उन्हाळा सीझन सुरू आहे आणि या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये वेगवेगळी फळं पिकतात. आंबा, काजू, फणस हे जेव्हा कच्चे असतात ना, म्हणजे अजून एप्रिल महिन्यामध्ये थोडंसं 15 तारखेनंतर ही जी काही फळं आहेत ते आमच्या इकडे पिकायला तरी सुरुवात होते. हापूस तर काय विचारूच नका, हापूस काही वेळेच्या आधीच कधी कधी पिकलेला असतो, मार्केटमध्ये तो भरपूर अगोदरच आलेला असतो. पण बाकी सगळी जी काही फळं आहेत ना ती थोडीशी मे महिन्यादरम्यानच पिकतात. लहानपणापासून मी पाहत आलोय, आमच्या इकडे तरी आहे ना मे महिन्याच्या दरम्यान एप्रिलच्या 15 तारखेच्या पुढे ही फळं पिकायला लागतात. मंडळी आज आहे ना आई आणि आम्ही रानात जाऊन आहे ना थोडेसे काजूच्या बिया घेऊन आलोय. आता ह्या काजूच्या बिया, कच्च्या काजूच्या बिया सोलून त्याची आम्ही भाजी बनवणार आहोत. आता आमच्या घरी काजूची भाजी कशी तयार होते ना ही आवर्जून नक्कीच बघा. आता इकडे बघा, आई काजू घेऊन आली आहे ना, ती विळ्याच्या साहाय्याने कापते. आता हातात पिशवी घातली आहे, नाहीतर हात आहे ना खराब होतात. आई सावकाश काप घे. असे दोन तुकडे करून मग याच्यामधले गर काढले जातात. आता आई विळ्याच्या साहाय्याने कापते. आई किती घे आणलेस?
ह्या थोड्याशा गावल्या.
थोड्याशा गावल्या, अजून आमच्या काजूच्या बियेवरती बिया हळूहळू आता येतील. चला,
पाऊस लागलाय आता काय वरती.
पाऊस लागल्यामुळे सगळं मोहर वगैरे गळून पडलाय, आंब्याचा पण आणि काजूचा पण. आम्ही आता घराच्या पाठीमागे आहे ना असं मस्तपैकी छान असं काजू, आई काजूच्या बिया कापते आणि मग आज आपल्या घरी काजूची भाजी शिजणार आहे. याच्यातले गर पण कसे काढतात ते दाखवूया. आईचा हात बघा, हा हात दाखव.
हा काय सोलपोटे लागले.
हा असं असं खराब होतं, सोलपेटे निघतात, तर पिशवी घालून जरा आई आज कापते.
म्हणजे पिशवी घालून साधत नाही चांगलं कापा.
हा, नाहीतर मग पूर्ण खराबच होतात. हे बघा, बरोबर अशी कापता येत नाही आईला. आता याची आई मशीन पण निघाले, माहिती आहे का तुला? हा, काजू सोलण्याची. आणू काय?
आणाय हवी ती.
होय. <laughs> बरं, मप गावल्याच्या नंतर मशीनीनेच काढायला हव्यात, नाही तर हाताचं काय खरं नाही.
मग गावच होत्या.
चला, आई माझी आहे ना काजूच्या बिया अशा काढून घेते. आणि बघा इकडे ना असं भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे. हे बिया आता नंतर काढून याच्यातच टाकशील ना?
ह्याच्यात टाकायचं धुवून, धुवायसाठी, चीक जायसाठी.
पाणी का घेतलेस पण? होय. अच्छा, आता आमच्या आई ना पान खाऊन बोलते. असं काय काम असलं कॉन्सन्ट्रेशनचं की तिला पान लागतं. हो, गावाकडची माणसं आहे पान खातात, बिंदास तू खा, मी काय नाही बोलत. आणि व्हिडिओमध्ये पण तुला कोण काय बोलणार नाही. आता कोणाकोणाची आई पान खाते किंवा असं गावाकडे राहणारी आहे आणि पान वगैरे पान सुपारी खाते, तर त्यांनी कमेंट करा.
पान आता आम्ही शेती
चला, चला आता आई आहे ना थोडीशी आपल्याला काढून दाखवते बी कशी बघा काढतात. हे बघा, असं हिरकूट घ्यायचं, हे त्याचा सोलपेटा घ्यायचा नाही आणि इकडे पाण्यात टाकते. चला हे बघा, गावाकडे असं ही ट्रिक आहे काढण्यापेक्षा. आता मशीन तर आपल्याकडे नाही आहे, तर आपल्याला काजू हातानेच काढावे लागतात. हे बघा, काही कोवळे कोवळे आहेत ना हे.
कोवल्या आहेत त्या, जून चांगल्या झालेल्या आहेत, निघाल्या पण नसत्या अशा.
हा, अजून कोवळे आहेत दिसतंय. होय, हे बघा, थोड्या छोट्या छोट्याच आहेत. आपल्या काजूच्या बियेवरती आम्ही लागवड केली ना, त्याच्यावरच्या थोड्या थोड्या बिया आपण घेऊन आलोय. चला हे बघा, अशा काढायच्यात. आता सगळ्या उर्वरित ज्या बिया आहेत ना, हे बघा, हे कापेल आई आणि अशा पद्धतीने काढेल. आज खरं तर सासू काजूच्या बिया कापून गर काढून देते आणि सून आज भाजी बनवणार.
सून भाजी करणार.
आता इकडे बघा, सुनेबद्दल बोलल्यावरती सून इकडे लगेच हाजीर झाली आहे. बनवशील ना भाजी?
आई माझ्यापेक्षा चांगली भाजी बनवतात, त्यांना सांगा बनवायला.
होय, चांगली कशी बघा, ढकलाढकली चाललेली असते, याच्यामध्ये मी सापडतो.
हो मग.
सून ते तिला बनवायला सांग, मी सोलते, मग मी बनवली तर नाही तर मी एक काम दोघं, म्हणजे एक कामामध्ये दोघींचा हातभार लागतो. आता त्याच्यामध्ये माझं काय होत असेल तर नक्कीच मंडळी तुम्ही कमेंट करा. अशी कधी कधी तुमच्यावर पण वेळ येते का? बघूया आता सोनालीला भाजी बनवण्याची जबाबदारी आईने दिली आहे, बघू सोनाली कशी बनवते. तयारी कर मस्तपैकी, तोपर्यंत आई भाजी इकडे काजू काढून घेते. चला
चीक वरचा आधी जरा.
पुसून घेतेस ना? हा चल, चालू दे, चालू दे तुझं काम.
हां.
आपण थोडंसं तयार इकडे गर किती साठतायत आणि कसे कापून, आता कापून कसे होत आहेत ते आपण दाखवलं, पण आता गर किती साठतायत आणि याची भाजी आपण कशी बनवतोय ते तुम्हाला थोड्या वेळानंतर दाखवू. तर मंडळी चला, आपल्या काजूच्या बिया ज्या आहेत त्या छानपैकी साफ करून झालेल्या आहेत, पूर्णपणे काढून झालेल्या आहेत आणि आईने स्वच्छ धुवून घेतल्यात, गरम पाण्याने धुवून घेतल्यात आणि सोनालीच्या हवाली केल्यात.
हो, गरम पाण्याने धुवून घेतले.
आता सोनालीची जबाबदारी आहे की आईसारखी भाजी बनवून दाखवायची. एक काजूची बी सोनालीने खाऊन बघितली.
हो.
<laughs> आपल्या इकडे काजूच्या बिया तर मस्तपैकी साफ करून झाल्यात, उकडवून नाही ना घेतल्यात,
नाही, उकडवून नाही घेतल्यात, फक्त गरम पाण्याने धुवून घेतल्यात दोन वेळा.
धुवून घेतल्या ना?
हो,
बरं
गरम पाणी केलेस का?
गरम पाण्याने धुवून घेतले दोनदा.
बरं बरं,
आणि आता आज आपण आईंसारखं बियामध्येच सगळा मसाला टाकायचा.
अच्छा, म्हणजे तशीच भाजी होणार.
हो, आणि मग हो,
बरं, फोडणीसाठी काय काय साहित्य घेतलेस ते सांग.
फोडणीसाठी एक कांदा घेतलाय, एक अर्धा टमाटर घेतलाय, लसूण घेतले ठेचून आणि हिरवी मिरची घेतली आणि गोडा मसाला घ्यायचा थोडा.
हां, बरं बरं, अच्छा, गोडा मसाला आहे वाहिनातला.
हो, त्याच्यामध्ये मसाले टाकून घेते थोडे.
बरं, पहिला आता याच्यामध्ये अच्छा मसाले टाकून घेते. पहिली काय, थोडीशी हळद, थोडंसं चवीपुरतं मीठ, मसाल्यात पण मीठ आहे, थोडंसं घरी बनवलेलं तिखट मसाला,
मीठ. हो, कारण मसाल्यात पण मीठ आहे. तिखट थोडंसंच घेतलंय, तिखट आहे.
जास्त तिखट आहे ते.
काश्मीरी तिखट, लक्ष्मी तिखट
आणि आता वरती बेडकी मिरची किंवा काश्मीरी मिरचीचं लक्ष्मी तिखट, आमच्या लक्ष्मी ब्रँड आहे आमच्या गुहागरमध्ये, तर ते तिखट वापरलं आपण.
आणि थोडा लक्ष्मी संडे गरम मसाला घेते, थोडासाच टाकते.
थोडासा गरम मसाला, संडे गरम मसाला आहे तो टाकतात आणि चव भारी येते.
हो.
आणि लक्ष्मी म्हणून गरम मसाला आहे तर तो वापरलाय. तर मंडळी हा जो मसाला आहे ना तो आमच्या इकडे वायनात वाटला जातो. तर हा मसाला थोडा तर सोनाली या भाजीमध्ये टाकते. म्हणजे बघा खोबऱ्याचं वाटण आहे आणि सगळेच गरम मसाल्यापासून सगळेच मसाले, खडे मसाले सगळे आहेत, त्याच्यामुळे डायरेक्ट चव याचीच येणार आहे.
सगळे आहेत. हो, खडे मसाले सगळे.
सोनाली, आपण हिरवं वाटण वाटून पण भाजी बनवलेली ना एकदा, उसळ, ती उसळ पद्धती आहे ओल्या खोबऱ्याची, आणि हा सुक्या खोबऱ्याचा मसाला आहे.
हो. हो हो. सुका सुका मसाला आहे.
बरोबर. चला सुरुवात करूया.
हो.
चला, हे इझी झालं ना तुला, आता पटकन रेसिपी होणार. चला सोनाली सुरुवात.
हो.
चला आता बघा, आता थोडंसं भांड्यामध्ये तेल टाकलंय, मस्तपैकी खाली विस्तव आहे.
आता तेल घेते फोडणीसाठी.
चुलीवरचं जेवण तयार होतं ना त्याला नक्कीच चव येते आणि आजच्या काजूच्या भाजीला मात्र नक्कीच चव येणार आहे, एवढं मात्र खरं. चला
आता लसूण टाकते.
बरं, लसूण टाकल्याच्या नंतर हिरवी मिरची ना,
हिरवी मिरची टाकली.
बरोबर. चला फोडणी मस्तपैकी झाली आहे. जरा तिखटपणा हवाय काजूच्या भाजीमध्ये म्हणून थोडीशी एक पूर्ण अख्खी मिरची घेतली आहे.
हो, म्हणून एक मिरची घेतली.
आता याच्यामध्ये कांदा जाणार आहे, एक अख्खा कांदा.
कांदा टाकते. हो.
हां चला फोडणीमध्ये असं काही मस्त गेलं ना.
आता कांदा परतवून घेते.
हां चला मस्तपैकी कांद्याचा फोडणीला सुगंध येतोय भारी.
टमाटर टाकते.
चला कांदा मस्तपैकी परतून घेतल्याच्या नंतर एक अर्धा टोमॅटो घेतलाय.
हो.
चला म्हणजे आपली फोडणी तयार झाली ना.
हो, झालं.
चला याला छानपैकी परतवून घ्यायचं आहे
बिया पण परत लागते.
त्याला.
आता ह्याच्यामध्येच बिया परतवून घ्यायच्या.
अच्छा म्हणजे फोडणीवरतीच आता पटकन टाकायचं ना.
हो हो.
चला हे बघा, हे सगळं मसाला मिश्रण, ते सगळेच मसाले आता फोडणीवरती जाणार आहेत काजूच्या बियासोबत.
हो.
हा मस्त,
आता हे सगळं मिक्स करून घेते.
ते परतवून घ्यायचं.
आई अशीच भाजी फोडणीला देते.
बरोबर. आमच्या आई आहे ना एकदम साधी आणि सोपी भाजीची पद्धत करून टाकली. सगळे मसाले भाजीवरती टाकायचे आणि फोडणीवरती टाकायचा आणि थोडंसं पाणी ओतायचं वरून, झाली भाजी.
आणि एकत्र एकदम फोडणी द्यायची.
चला, उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामुळे सोनालीला उकडते चुलीजवळ.
जरा 2 मिनिटं झाकण ठेवते.
अच्छा, असंच झाकून ठेवतेस?
हो.
बरं, चला 2 मिनटं झाली आहेत. मसाला मस्तपैकी मुरलाय.
लागलाय भाजीला पण.
हां,
आता पाणी, गरम पाणी घेते.
अच्छा, 1 ग्लास गरम पाणी टाकलंय.
गरम पाणी.
अरे वा, काजूच्या बिया शिजायला जास्त तसा वेळ लागत नाही ना गरम पाणी घेतल्यावर?
नाही, आणि भाजी जरा बिया कोवल्या आहेत त्याच्यामुळे लवकर शिजते.
अच्छा,
ग्रेव्हीसाठी थोडं पाणी टाकते.
बरं बरं. चला, मस्तपैकी बघा झटपट तयार झाली, एकदम रंग पण छान आलाय.
हो.
आणि आता थोडा वेळ त्याला झाकून ठेवशील की कसं काय, असं शिजवशील?
नाही, झाकून ठेवणार.
झाकून ठेवणार. अरे वा, खाली चुलीखाली विस्तू केला जातोय. आणि बघा सुगंध, तर मी नक्कीच उत्सुक आहे ही भाजी खायला, कारण
मी पण खूप दिवसाने भाजी खाणार काजू.
खूप दिवसांनी आपण भाजी खातोय आपल्या काजूच्या. आमच्या बरे ह्या बिया आहेत ना, ह्या आमच्या काजूच्या बियावरच्या आहेत, आम्ही लोकांच्या आणत नाही, कोणी दिल्या तर विशेष.
हो. कोण नाही ते.
हां, आणि विया मध्ये मध्ये येऊन आहे ना बघा, वियाचं काही वेगळंच चाललेलं असतं. चला, आता काय करणार आहेस?
झाकण लावून ठेव.
झाकण लावून घ्यायचं. बरं, चला, किती वेळ लागेल साधारण?
15 मिनिटं लागते.
15 मिनिटं तरी लागतील. चला, 5 मिनिटं झाली आहेत आणि आपल्या भाजीला छानपैकी कड आलाय बघा. सोनाली, काय टाकतेस आता?
आता थोडी कोथिंबीर टाकून घेते.
कडावरती थोडीशी कोथिंबीर. परत झाकून ठेवणार आहेस?
हो, परत झाकण ठेवणार.
अरे वा, सुगंध भारी येतोय सोनाली.
शिजल्यात नाही बिया.
म्हणजे आईची ट्रिक आहे ना झटपट बनवण्याची, सोपी आहे ना.
हो.
चला झाकून ठेव. चला मंडळी, आपली Kaju Chi Bhaji फायनली तयार झाली आहे बघा. तर्री बघा कशी सुटली आहे, जबरदस्त, झकास झकास झकास. हा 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 हा, एक नंबर भाजी झाली आहे. बिया पण छान शिजल्या आता.
बी चांगल्या शिजल्या.
झाले ना?
हो, झाली उतर.
चला आता उतरवून घेऊया. एक नंबर.